Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नमस्कार, आपण पाहत आहात Today News Maharashtra channel. Mohol तालुक्यातील टाकळी सिकंदर येथील भीमा सहकारी साखर कारखान्याचा सेहेचाळीसवा गळीत हंगाम समारंभ मोठ्या उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने पार पडला आहे. या गव्हाण पूजनाचा मंगलमय सोहळा खासदार श्री धनंजय महाडिक, खेलोबा वाघमोडे, फरांडे महाराज, श्री शिवाजीराव काळुंगे सर, श्री सचिन जाधव आणि मानाजी बापू माने यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. यावेळी बोलताना खासदार धनंजय महाडिक यांनी सांगितले की कारखाना कार्यक्षेत्रात यंदा पाऊस चांगला झाला असून ऊस उत्पादन मोठ्या प्रमाणात झाले आहे. या हंगामात सुमारे सात लाख टन गाळपाचे उद्दिष्ट निश्चित केले असून शेतकऱ्यांना उच्चांकी दर मिळेल याची खात्री आहे. तसेच कारखान्याचे चेअरमन विश्वराज महाडिक यांनी शेतकऱ्यांना आवाहन केलं, शेतकरी बांधवांचा विश्वास आणि कष्टामुळेच भीमा कारखान्याची प्रगती होत आहे. यावर्षी देखील सर्वोच्च दर देण्यात भीमा कारखाना अग्रेसर राहील. या सोहळ्याला कारखान्याचे सर्व संचालक मंडळ, अधिकारी, कर्मचारी आणि शेकडो ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पारंपरिक वादन, शेतकऱ्यांचा उत्साह आणि विकासाची धगधगती मशाल यामुळे भीमा कारखान्याचा सेहेचाळीसवा हंगाम गोड सुरुवात ठरला आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.